नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल keep learning ऑलवेजवर. आज तुम्ही बघू शकता माझ्याकडे किती सर्व ज्वेलरी रेडी आहे. हा सर्व ऑर्डरचा माल आहे, पण मुंबईमध्ये पाऊस इतका आहे की मी हा कुरिअर करू शकत नाही आहे, त्यामुळे मी हा पॅकसुद्धा करून ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर नेकलेसचे सेट तयार आहे. हा सर्वात आता ट्रेंडिंग असलेला मोगऱ्याचा गजरा तयार आहे, खूप सुंदर दिसतो. तुम्हाला जर याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे खूप सुंदर सुंदर असे लोटसचे नेकलेस बनवलेले आहेत. तुम्हाला यापैकी काय काय आवडलेलं आहे तेही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मी यावर व्हिडिओ तुम्हाला बनवून नक्की दाखवेल. हे इयर कप्स आहेत, खूप सुंदर असे तयार केलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे लोटसचे मंगळसूत्र बनवलेले आहेत. हे सुंदर असे मंगळसूत्र आहेत. हे सुद्धा मंगळसूत्र आहेत. बँगल्स आहेत, वेगवेगळ्या साईजच्या प्राजक्ताच्या बनवलेल्या आहेत. आणि हे आहेत हेअरपिन. खूप सारी क्वांटिटी तयार केलेली आहे, पण पाऊस इतका असल्यामुळे माझा एवढा सर्व माल घरीच पडलेला आहे. लवकर पाऊस संपल्यावर मी हे डिलिव्हर करणार आहे. Thank you for watching.